Namaste, I am Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to EkShaakti Parivaar. Welcome to my channel, जिथे एव्हरी वीक आपण तुमचं लाईफ बेटर कसं करता येईल याची चर्चा करत असतो. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत धनुराशींच्या व्यक्तिमत्वाबद्दल, धनुराशींच्या लोकांबद्दल, त्यांचे स्वभाव वैशिष्ट्य, त्यांचे लकी कलर्स, लकी नंबर्स आणि कोणत्या देवतेची उपासना केली पाहिजे या सगळ्याची चर्चा आपण करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. Now let's talk about धनुराशी. धनुराशी ही राशीचक्रातली नववी रास आहे. धनुराशी ही पूर्वाषाढा, उत्तराषाढा आणि मूळ मूळ पूर्वाषाढा, उत्तराषाढा अशा तीन नक्षत्रांपासून बनलेली ही धनुराशी आहे. धनुराशीचा मालक आहे गुरु. अग्नितत्वाची राशी आहे, चर राशी आहे. त्यामुळं अग्नितत्वाचे गुण, स्वभाव वैशिष्ट्य सगळी धनुराशीमध्ये आढळतात. हे लोक जेवढे तेजस्वी असतात तेवढे तामसिक सुद्धा असू शकतात. या लोकांमध्ये दोन स्वभाव वैशिष्ट्य दिसतात, कारण की जर तुम्ही बघितलं तर त्याचं बोधचिन्ह आहे की धनुर्धारी आहे आणि एका ठिकाणी मानवाचं रूप पण आहे आणि एका ठिकाणी अश्व पण आहे. मग अशा पद्धतीमध्ये त्यांच्या स्वभावामध्ये दोन वैशिष्ट्य दिसतात, दोन प्रकारचे गुण त्यांच्यामध्ये सामावलेले असतात. हे एकतर खूप चांगले असू शकतात किंवा खूप वाईट सुद्धा असू शकतात. त्यामुळं धनुराशीच्या लोकांमध्ये उत्तम ज्ञानग्रहण करण्याची क्षमता असते. मालक गुरु असल्या कारणानं, सौभाग्याचा मांगल्याचा कारक गुरु असल्या कारणानं मध्यम वयानंतर हे लोक चांगले रिझल्ट त्यांना बघायला मिळतात, चांगले सक्सेस ते अटेंड करू शकतात. ह्या लोकांना आपल्या आजूबाजूच्या वातावरणामध्ये आनंद निर्माण करायचा असतो. विनोदी विनोदी असतात, एकमेकांची चेष्टा मस्करी करत असतात, ज्ञानाने समृद्ध असतात. ही लोकं एखाद्यासाठी खूप काही करतील आणि एखाद्यासाठी खूप काही करणार पण नाही, अशा दोन प्रकारे विरोधाभास निर्माण करणारी यांची पर्सनॅलिटी असते. एखाद्या वेळेस एखादा माणूस त्याच्या क्षमतेपेक्षा जास्त करू शकतो किंवा त्याच्या क्षमतेपेक्षा तो काम करणारही नाही, अशा दोन पद्धतीमध्ये ही माणसं काम करत असतात. जीवाला जीव देणारी, स्वतःचा स्वाभिमान जपणारी, तेजस्वी अशी ही राशी आहे. या राशीच्या लोकांमध्ये ज्ञान जशी ग्रहण करण्याची क्षमता असते तशी ज्ञान देण्याची सुद्धा क्षमता असते. ह्या लोकांमध्ये नवीन गोष्टी शिकण्यासाठी, नवीन गोष्टी करण्यासाठी एक तेज असतं, एक बळ असतं. त्यातून ते नवीन गोष्टी लवकर शिकू शकतात, काम करू शकतात. त्यांची बुद्धी त्यांना खूप चांगली साथ देते, त्यांच्याकडे स्किल्स खूप चांगले डेव्हलप झालेले असतात.
अन्यायाविरुद्ध लढणारी ही राशी असते, अन्याय सहन न करणारी ही राशी असते. हे आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या घरासाठी स्वतःचा जीव ओतून काम करत असतात. पण त्या पण जर त्यांना कोणी डिवचलं, जर त्यांच्या अपोजमध्ये कोणी गेलं तर हे त्याचा रोष पण पकडू शकतात, त्याचा द्वेष पण मनात बाळगू शकतात. या लोकांमध्ये स्वतःला सिद्ध करण्याची चांगली सवय असते, स्वतःमध्ये चांगले स्किल्स यांच्यामध्ये डेव्हलप असतात. कोणतीही नवीन गोष्ट शिकताना हे लोक खूप आनंदाने, प्रेमाने शिकतात आणि त्या गोष्टीचा त्यांच्या व्यवसायासाठी, या सगळ्या गोष्टींसाठी ते उपयोग करून घेतात. त्यामुळे ही गोष्ट त्यांच्यासाठी चांगली ठरते. ह्या लोकांना चांगले जॉब्स मिळतात, बिझनेस चांगल्या प्रकारे करू शकतात, लेखक चांगले होऊ शकतात, कलावंत होऊ शकतात, संस्थापक होऊ शकतात. स्वतःचं घर, स्वतःचं कुटुंब चालवण्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या असतात त्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांच्याकडे असतात. ह्या झाल्या सगळ्या त्यांच्या पॉझिटिव्ह ट्रेट्स. निगेटिव्ह ट्रेट्स बाबतीत विचार करायचं झालं तर हे कधी कधी अहंकारी होऊ शकतात, ज्ञानाचा अहंकार येऊ शकतो, दुसऱ्याची भावना न जपणं, या सगळ्या गोष्टी येऊ शकतात. त्यामुळे त्यापासून त्यांनी लांब राहिलं पाहिजे. आरोग्याच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर ओव्हरऑल यांचं आरोग्य चांगलं असतं, पण जिथे लिव्हर असेल, डायजेस्टिव्ह सिस्टीम असेल किंवा मांड्यांच्या गोष्टी असतील, वेट वाढणं असेल, वेट इन्क्रीज होणं असेल, थायरॉइड ग्लँडशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स असतील ते ह्या लोकांना थोडे लवकर होऊ शकतात, त्याची त्यांनी काळजी घेतली पाहिजे. फायनान्शियल लाईफमध्ये त्यांची फायनान्शियल लाईफ खूप स्टेबल असते. बऱ्यापैकी फायनान्शियल डिसिजन ते प्रॉपर ॲनालिटिकल होऊन घेतात, प्रॉपर ॲनालिसिस करून प्रॉपर ठिकाणी इन्व्हेस्ट करत असतात. जॉब बिझनेसमध्ये चांगला सक्सेस ते घेऊ शकतात. जिथे क्रिएटिव्ह काम आहे, जिथे क्रिएटिव्हिटीच्या गोष्टी आहेत तिथे त्यांना खूप लवकर सक्सेस मिळताना दिसतं. त्यामुळे तीही गोष्ट त्यांच्यासाठी चांगली ठरते. ओव्हरऑल फायनान्सेस त्यांचे चांगले असतात. आता या लोकांनी त्यांच्या लाईफला बेटर करण्यासाठी, त्यांच्या लाईफमध्ये नवीन अपॉर्च्युनिटीज येण्यासाठी काय केले पाहिजे, तर पहिली गोष्ट नंबर तीन हा त्यांचा लकी नंबर आहे. हा त्यांचा त्यांनी सारखा उपयोग केला पाहिजे. जिथे जमेल तिथे त्यांना नंबर तीनचा उपयोग केला पाहिजे. दुसरा लकी नंबर ते वापरू शकतात म्हणजे नंबर एक. एक आणि तीन हे त्यांच्यासाठी लकी नंबर ठरतात. Yellow colour, light orange colour, golden colour हे त्यांच्यासाठी लकी कलर ठरतात. मंडे, थर्सडे आणि संडे हे त्यांच्यासाठी लकी डेज ठरतात. त्यांचाही त्यांनी उपयोग केला पाहिजे. भगवान विष्णूंची कोणत्या ना कोणत्या स्वरूपात त्यांनी उपासना केली पाहिजे. मग ते श्रीकृष्ण असतील, दत्त महाराज असतील, स्वामी असतील, अक्कलकोटचे स्वामी असतील, गजाननचे शेगाव महाराज, गजाननचे महाराज, गजानन महाराज असतील, शेगावचे गजानन महाराज असतील किंवा साईबाबा असतील, असे कोणत्या ना कोणत्या रूपात त्यांनी गुरुची उपासना केली पाहिजे, भगवान विष्णूंची उपासना केली पाहिजे. ते त्यांच्यासाठी जास्त लकी ठरतं. आणि त्यांनी त्यांच्या लाईफला बेटर करण्यासाठी, त्यांच्या लाईफमध्ये चांगल्या गोष्टी येण्यासाठी त्यांनी जेवढा भगवान विष्णूंच्या मंत्रांचा जप त्यांना करता येईल. पवमान सूक्त त्यांच्या घरी करता येत असेल तर त्यांनी त्याही गोष्टी कराव्या. सत्यनारायणाची पूजा दरवर्षी करण्याचा प्रयत्न करावा, त्यातून त्यांच्या लाईफमध्ये बेटर रिझल्ट्स बघायला मिळतील. हे सगळे छोटे छोटे उपाय ते त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये जर त्यांनी अवलंबले, त्या केले तर त्यांच्या लाईफमध्ये खूप पॉझिटिव्ह चेंजेस बघायला मिळतील. सो हे झालं सगळ्या धनुराशीच्या लोकांबाबतीत की त्यांचं लाईफ आपण बेटर कसं करता येईल, त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये काय चांगल्या गोष्टी अडॅप्ट केल्या पाहिजेत, काय त्यांनी टाळलं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची आपण चर्चा केली. सो हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड त्यांच्यापर्यंत पण पोचत राहतील. आता एक मोस्ट इम्पॉर्टंट अनाऊन्समेंट अशी की खूप लोकं मला विचारत असतात की तुमच्याकडे कन्सल्टेशन कसं घ्यायचं, कन्सल्टेशनसाठी काय केलं पाहिजे किंवा तुम्ही कोणत्या प्रकारचं कन्सल्टेशन करत असतात. सो या सगळ्याची उत्तरं तर तुम्हाला माझ्या वेबसाईटवर मिळतील. मी कोणत्या सर्व्हिसेस देतो, कोणत्या सर्व्हिसेस तुम्ही घेऊ शकता, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळतील. माझी वेबसाईट आहे W W W astro Abhijit dot in, त्याचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिसेल आणि सो तुम्ही तिथे संपर्क करू शकता, कन्सल्टेशन त्या थ्रू घेऊ शकता आणि तुमच्या लाईफला अजून वन स्टेप हायर ग्रोथकडे नेऊ शकता. Stay blessed, stay happy.